अ, नमस्कार मित्रांनो, अ, माझं नाव विशाल पवार, एक मराठी उद्योजक. अ, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. अ, ब्लॉग बघण्याच्या मागचं कारण असं आहे की अ, बऱ्याच क्षेत्रातील लोकांचं म्हणणं असतं की महाराष्ट्रीयन जी व्यक्ती असतात किंवा महाराष्ट्रीयन मुलं असतात हे उद्योजक अ, बनू शकत नाहीत किंवा त्यामागची कारणं जी आहेत की ते उद्योग करू शकत नाही, बरीच कारणं ते त्याच्या मागे देत असतात. अ, त्यासाठी मी एक मराठी व्यक्ती म्हणून कोणते कोणते प्रॉब्लेम येतात बिझनेस करण्यामध्ये हे समजणे फार गरजेचं आहे. आणि मी स्वतः एक छोटासा बिझनेस सुरू करत आहे आणि सुरू करण्यामागचं हेच कारण आहे की तो बिझनेस मी रन करता करता मला कोणकोणत्या अडचणी येतात, राईट, आणि ह्या अडचणीवर मी मात करतो की नाही करतो, नक्की महाराष्ट्र मुलांमध्ये काय कमतरता पडते, कोणत्या गोष्टीची कमतरता पडते हे जाणून घेणं फार गरजेचं होतं. म्हणून मी स्वतः एक छोटासा बिझनेस इथे मी सुरू करत आहे. अ, तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच तो रिव्हील करून दाखवेल. थोड्या वेळाने मी त्या माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे त्या उद्योगाचं किंवा त्या छोट्याशा बिझनेसचं उद्घाटन करत आहे तुमच्यासमोर आणि तो माझा पहिला दिवस असेल. आणि मी असं म्हणत नाही की शंभर दिवसाचं पन्नास दिवसाचं मी चॅलेंज स्वीकारतो. अ, मी जोपर्यंत हा बिझनेस करतोय तो तो चालेल, वाढेल की काय होईल, त्या मागची कारणं काय असतील काय नसतील हे मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला तुमच्या सर्व लोकांचा सपोर्ट असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करा. या कामासाठी प्रोत्साहन करण्यासाठी किंवा या उद्योजक क्षेत्रामध्ये मराठी पोरांनी कसं यावं, त्यांनी काय अडचणी होतील, त्यावर कशी मात काढावी हे जाणून घेण्यासाठी नक्कीच तुम्ही हा चॅनल माझा पहा, मराठी उद्योजक म्हणून. धन्यवाद.